नमस्कार मंडळी, महाराष्ट्र मराठी या न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. नगरपालिका निवडणूक सांगली जिल्ह्यामध्ये सध्या राजकीय वातावरण हे चांगलंच तापलेलं आहे, कारण नगर परिषदेच्या निवडणुका, नगरपरिषदा आणि नगरपंचायती या दोन्ही निवडणुकामुळं सांगली जिल्ह्यातलं राजकीय वातावरण हे चांगलंच तापलेलं आहे. याचा सांगली जिल्ह्याचा सर्वात मोठा क- राजकीय केंद्रबिंदू म्हणून तासगाव तालुक्याकडे बघितलं जातं. याच तासगाव तालुक्यातली तासगाव नगर परिषदेच्या या निवडणुकीमुळे या अ, तालुक्यातल्या सध्या राजकीय संघर्षाला पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे. या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सध्या ज्या राजकीय घडामोडी घडत आहेत त्या राजकीय घडामोडींचा तालुक्यावरती किंवा ग्रामीण भागावरती आणि विधानसभा मतदारसंघावरती नेमका कसा परिणाम असेल, या घडामोडी किंवा एकूणच निवडणुका आणि निवडणुकांचा निकाल या सर्वांबद्दल विश्लेषण करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये दैनिक जनप्रवाहाचे पत्रकार योगेश स्वामी आलेले आहेत. आपण त्यांचं सर्वप्रथम स्वागत करूया. नमस्कार योगेश स्वामी. ग्रामीण पत्रकारितेमध्ये एक चांगले अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून त्यांचं आज नावलौकिक आहे. मांजर्डे या भागामध्ये सध्या ते दैनिक जनप्रवाहाचं काम करतायत. ग्रामीण पत्रकारिता, कृषी पत्रकारिता, राजकीय पत्रकारिता या विषयावरती त्यांचा गाढा अभ्यास आहे. म्हणूनच आपण या विषयावरती चर्चा करण्यासाठी आपण त्यांना या स्टुडिओमध्ये आपण त्यांना निमंत्रित केलेलं आहे. योगेशजी, आपण पाहतोय की तासगाव शहरामध्ये जाता या नव नगर परिषदेच्या निवडणुकीमुळे राजकीय वातावरणामध्ये बऱ्याच उलथापालथी झाल्या, वेगवेगळ्या घटना घडल्या. या ज्या आत्ता घडामोडी घडत आहेत या घडामोडींबाबत ग्रामीण भागामध्ये नेमकी काय चर्चा सुरू आहे?
सध्या आपण नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. हे आपण पाहिलं तर दोन ते तीन दिवसात बऱ्याच नाट्यमय राजकीय घडामोडी घडल्या, ज्या अपेक्षित नव्हत्या की अशा राजकीय अपेक्षित घडामोडी घडतील. याची चर्चा शंभर टक्के ग्रामीण भागात असतेच, कारण की ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा हा शहर असतो, त्यामुळे शंभर टक्के ही चर्चा असतेच.
बरोबर.
पण ह्या उमेदवारी निवडीच्या ज्या दोन दिवसात घटना घडल्या ह्याची चर्चा सद्यस्थितीला ग्रामीण भागात प्रचंड आहे. सध्या आम सध्याचे विद्यमान आमदार रोहित पाटील हे आपला पाया भक्कम करण्यासाठी त्यांनी जो धाडसी निर्णय इथे घेतला त्या त्यामुळं परंपरागत जे इच्छुक उमेदवार असतात, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ह्यांच्या पायाखालची सध्या वाळू तरी सरकलेली आहे. आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या फळीतले जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्या आशा पल्लवी झालेल्या आहेत. या ठिकाणी आपण जर असं बघितलं तर तरुण आणि नवख्या उमेदवारांच्या आशा पल्लवी झालेल्या असं आपल्याला म्हणता येईल. स्वर्गीय आर आर आबांनी सुद्धा इतका धाडसी निर्णय घेतला नसेल इतका धाडसी निर्णय ह्या निवडणुकीत रोहित पाटलांनी घेतला.
नक्कीच.
याचा अर्थच असा आहे की त्यांना आपला भविष्यातला राजकीय पाया भक्कम करायचा आहे, त्या अनुषंगाने ते सध्या पाऊल टाकताना दिसत आहे. आणि जे ग्रामीण भागात एक म्हण आहे, जे दुईदरडीवर पाय ठेवून राजकारण करतात त्यांना या अनुषंगाने फटका बसण्याची शक्यता आहे.
नक्कीच आपण बघतोय की नेहमी तासगाव तालुक्यामध्ये आबा आणि काका या दोन गटामधला संघर्ष दिसलाय, पण या निवडणुकीमध्ये सध्या म्हणजे लोकसभा आणि लोकसभेनंतर विधानसभा असा संजय काकांचा जो प्रवास झाला त्याच्यामध्ये सुरुवातीला लोकसभेमध्ये त्यांनी भाजपमधून उमेदवारी लढवली आणि नंतर तासगाव कवठेमहांकाळची विधानसभेची निवडणूक ही त्यांनी अजित पवार राष्ट्रवादी गटातून घड्याळ या चिन्हावरती लढवली आणि त्यानंतर सध्या ते दोन्ही पक्षापासून त्यांनी फारकत घेतलेली आहे आणि आता सध्या त्यांनी स्वतःची स्वाभिमानी विकास आघाडीच्या माध्यमातून इथं निवडणूक लढतायत. एकंदरीत संजय काकांचा हा जो राजकीय प्रवास आहे या संदर्भात किंवा याचे परिणाम सध्या ग्रामीण भागात कसे आहेत?
या अनुषंगाने आपल्याला थोडक्यात सांगायचं झालं तर ग्रामीण भागात दोनच पक्ष, एक आबा आणि एक काका, ह्या हे पक्ष सोडले तर हिथं इतर पक्षांना संधी खूप कमी आहे.
बर
आत्ता आपल्या नगरपालिकेचा निवडणुकीचा आपण विचार केला तर आपल्याला सद्यस्थितीला तर दिसते ती चौरंगी लढत होण्याची शक्यता आहे, पण ग्रामीण भागात तशी अवस्था नाही.
बरोबर.
शहरी मतदार हा वरच्या राजकारणाला आकर्षित असतो, दिल्लीच्या राजकारणाला असेल, मीडिया राजकारणाला आकर्षित असतो. तसं ग्रामीण ग्रामीण मतदार हा ग्रामीण जीवनातल्या आणि रोज आपल्या सहवासातल्या नेत्यालाच मानणारा असतो. त्यामुळं जशी शहरी भागात उमेदवार निवडी झाल्या अशा ग्रामीण भागात इतर पक्षांना उमेदवारसुद्धा मिळण्याच्या आशा कमी आहे. त्यामुळं तासगाव तालुक्याचा विचार केला तर आबा आणि काका हे दोनच पक्ष परंपरागत म्हणले तरी सुद्धा चालणार नाही आपल्याला.
नक्कीच तुम्ही म्हणला त्या पद्धतीनं नक्कीच ह्या तालुक्यामध्ये पक्षविरहित राजकारण हे व्यक्ती नेहमीच व्यक्तिकेंद्र राजकारण झालेलं आहे.
पक्षविरहित राजकारण असते,
म्हणजे काका हाच आपला पक्ष आणि आबा हाच असा पक्ष झालेला.
आबा हा आपलाच पक्ष.
पण ही जी रण ही जी परिस्थिती होती ती परिस्थिती आता ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसत नाही. कारण का यापूर्वी संजय काका भाजपमध्ये होते आणि नगरपालिकेवरती भाजपची निर्विवाद सत्ता होती. पण संजय काकांनी जेव्हा भाजपपासून फारकत घेतली तेव्हा भाजपनं त्यांचं सध्या तासगाव शहरामध्ये स्वतंत्र असं पॅनल लावलेलं आहे. त्याचबरोबर त्यांचाच एक घटक पक्ष राष्ट्रवादी अजित पवार गट यांनी सुद्धा स्वतंत्र पॅनल लावण्याचा प्रयत्न केला आहे. याचा अर्थ तासगाव शहरामध्ये जे इच्छुक उमेदवार होते त्या इच्छुक उमेदवारांना पर्याय पक्ष असा उभा राहिला किंवा पर्याय मिळाला. पण असाच पर्याय जर असाच फॉर्म्युला जर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीमध्ये जर दिसला तर त्याचे नेमके परिणाम काय होतील?
असा जर प याचा जर आपण विचार केला तर नगरपालिकेचा निकाल काय लागेल या अनुषंगानं जिल्हा परिषद पंचायत समितीच्या उमेदवार इच्छुक उमेदवार अग्रक्रमाने तुम्हाला दिसू. जर इथे वेगळा निकाल लागला काय तरच ग्रामीण भागातले इच्छुक उमेदवार वर येतील.
बरं
सद्यस्थितीला आपण बघितलं तर ग्रामीण भागातला इच्छुक उमेदवारांची जी संख्या आहे ही मागील निवडणुकीपेक्षा कमी आहे.
नक्कीच, बरोबर.
कारण की लोक सध्या राजकारणापासून परावलंब दूर दूर जाण्याच्या मार्गावर आहेत आणि लोकांना राजकारण सध्याचं जे राजकारण पक्षांतर असेल किंवा वरच्या राजकीय काही नाट्यमय घडी होतात. आत्ता प्रचाराला एखादा जर उमेदवार जायचं म्हटलं तर तो सध्या एका त्या पक्षात आहे का बघायला लागतो, तर कार्यकर्त्याला प्रचारासाठी बाहेर पडावं लागतं. अशी सद्यस्थितीची अवस्था आहे. त्यामुळं इथं आपण ग्रामीण जसे शहराचं तुमचं जे राजकीय सरणी आहे अशी ग्रामीण भागात अजिबात होणार नाही, असत नाही.
असत नाही. नक्कीच. आता एक आपल्याला या निवडणुकीच्या निमित्तानं पाहायला मिळालं की दोन्ही गटाकडून जेव्हा भाजपची तयारी झाली तर भाजपनं स्वतःचं पॅनल तयार केलं, अजित पवार गटाने सुद्धा प्रयत्न केला, पण जो पारंपरिक गट आहे तो म्हणजे स्वर्गीय आर आर आबा पाटील यांचा गट आहे, ते सध्या त्याचं नेतृत्व करतायत विद्यमान आमदार रोहित पाटील त्यांनी आणि माजी खासदार संजय काका पाटील यांनी त्यांच्या गटाच्या बाबतीत खूप सस्पेन्स ठेवला होता. म्हणजे एवढी गुप्तता पाळली होती की उमेदवार नेमके निश्चित कोण आहेत, त्यांची नावं काय आहेत, एबी फॉर्म नेमके कोणाला जोडले, कोण अर्ज भरतंय. अगदी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी दुपारी तीन वाजेपर्यंत प्रचंड गर्दी होती. म्हणजे हा जो सस्पेन्सचा त्यांनी प्रयोग दोन्ही गटानं केला त्याचा नेमका इम्पॅक्ट काय आहे ग्रामीण भागावरती?
सेम जिल्हा परिषद पंचायत समितीला तुम्हाला पाहता येईल, पाहायला हेच मिळेल की हा सेम सस्पेन्स जिल्हा परिषद पंचायत समितीला ग्रामीण भागात राहील.
बरं
कारण की इच्छुक उमेदवारांच्या सध्या सत्तेकडे लोकांचा कल असतो आपण म्हणतो, त्यामुळं रोहित पाटील गटांच्याकडे आता सध्या इच्छुक उमेदवारांची संख्या भरपूर प्रचंड आहे, त्यामुळं सस्पेन्स ठेवावा लागतो आणि सेम सस्पेन्स तसाच ग्रामीण भागात इथंही ठेवला जाईल.
बरं, जास्त आहे.
आणि ग्रामीण भागातलं राजकारण हे गटातटाचं भावकीचं राजकारण डिपेंड असतं, भावकीचं राजकारण डिपेंड असतं. उमेदवार देताना पुढचा उमेदवार कुठला भावकीचा येतोय का त्यावर पुढच्या दुसरा पक्ष ठरवत असतो की त्या भावकीतला उमेदवार आला तर आपल्याला त्याच भावकीतला उमेदवार देण्याचा प्रामाणिक प्रयत्न ते इतर पक्ष करत असतात. त्यामुळे सेम सस्पेन्स तिथंही राहील, त्याबद्दल दुमत नाही.
निवडणुकीच्या अनुषंगानं बोलायचं झालं तर दोन्ही गटाकडून जे आता सध्या उमेदवार दिले त्याच्यामध्ये माजी खासदार संजय काका पाटील यांनी त्यांच्या पॅनलमधल्या बहुतांशी जुन्या म्हणजे जे जाणकार उमे उमेदवार होते, नगरसेवक होते, त्यांनाच संधी देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. थोडाफार बदल केला, नवीन चेहऱ्यांना थोडीशी संधी मिळाली, जास्त मिळाली नाही. पण त्या अनुषंगानं तुलनेनं रोहित पाटील यांच्या पॅनलचा आपण ज्यावेळेला विचार करू तर त्यांची कामाची पद्धत ही वेगळीच आहे. पूर्वी पारंपरिक पद्धतीने जे जी घराणी होती, जे गट असायचे, ज्या वार्डामध्ये ज्या नेत्याचा प्राबल्य असायचं त्या नेत्याला विचारात न घेता किंवा त्यांना विश्वासात न घेता काही मंडळी असे उमेदवार त्यांनी दिले की ते अगदी एकतर नौके आहे किंवा नवोदित आहेत. ह्या एकंदरीत राजकारणामुळे किंवा एकंदरीत ह्या रणनीतीनं असं वाटतं की रोहित पाटील आपला स्वतःचा गट तरी निर्माण करतायत का, किंवा प्रस्थापितांना का या निमित्तानं ते धक्का देण्याचा त्यांनी एक नवीन प्रयोग केलेला आहे काय?
शंभर टक्के आपल्याला तसंही दिसून येत आहे. आणि ग्रामीण भागात जर तुम्ही गेला तर जिल्हा परिषद पंचायत समितीला माजी खासदारसुद्धा आपल्या चिरंजीव प्रभाकर पाटलाचं राजकारण फिट्ट करण्यासाठी हा प्रयोग शंभर टक्के ग्रामीण भागात राबवतील, कारण त्याची त्यांच्यापाशी तरुणांची फळे आहे.
फळी जास्त आहे.
त्यांचे खासदारांची, माजी खासदारांची ग्रामीण भागातसुद्धा तरुणांच्या खूप मोठी फळे आहे.
ओके, युवकांची संख्या
आणि काकांना मानणारा तरुण वर्गही जितका रोहित पाटलांना मानणारा वर्ग आहे तिथला काकांना तितकाच काकांना मानणाराही वर्ग आहे. त्यामुळं हा रोहित पाटलांनी नगरपालिकेला केलेला प्रयत्न संजय काका जिल्हा परिषद पंचायत समितीला करू शकतात.
वर्ग आहे, करू शकतो. एकूणच म्हणजे शहरासह तालुक्यामध्ये सुद्धा बलाबल म्हणलं तर आपण पन्नास पन्नास टक्के म्हणजे दोन्ही गट तसे प्रबळ दावेदार आहेत आणि मतांचं विभाजनही त्याच पद्धतीने होतं, त्याचा काय फारसा असा एवढा फरक नाही, दोन्ही समसमान चालत आहेत.
पन्नास पन्नास टक्के प्रबळ दावे त्याचबरोबर समसमान आहे.
एकूण एकूणच आता आपण जसं नगरपालिकेमध्ये वॉर्ड रचना, प्रभाग रचना आहे, अगदी तसेच त्या पद्धतीने आता सध्या तालुक्यामध्ये नेमके किती जिल्हा परिषद गट आहेत किंवा पंचायत समिती गण आहेत, त्याची रचना कशी आहे?
सद्यस्थितीचा विचार जर आपण केला तर आपल्या तासगाव तालुक्यात जिल्हा परिषदाचे सा सहा गट आहेत आणि पंचायत समितीचे बारा गण आहेत. यामध्ये अनुषंगाने विचार केला तर आपण येळावी जिल्हा परिषद गणात येळावी आणि वासुंबे हा पंचायत समिती गण आहे.
वासुंबे दोन गण
तर तसंच आपण पुढे विचार केला तर विसापूरमध्ये विसापूर जिल्हा परिषद गटात विसापूर आणि बोरगाव गण आहे. मांजर्डे गटात विचार केला तर मांजर्डे आणि पेड हे दोन गण आहेत आपल्या पंचायत समितीला.
बरं,
सावळजमध्ये विचार सावळज जिल्हा परिषद गटात विचार केला तर सावळज आणि वायफळ हे पंचायत समिती गण दोन गण सद्यस्थितीला आहेत.
वायफळे.
आणि सरच पुढाल तर मणेराजुरीमध्ये मणेराजुरी जिल्हा परिषद गटात मणेराजुरी आणि सावर्डे हे पंच दोन पंचायत समिती गण आहेत तिथे. आणि चिचली जिल्हा परिषद गणात चिचणी आणि कुमटे हे पण दोन पंचायत समिती गण आपल्या सध्या अस्तित्वात असताना दिसून येतात.
नक्कीच. आता सद्यस्थितीला आपण जर विचार केला तर हे दोन गट जरी प्रबळ दावेदार असतील तर येणाऱ्या ह्या जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीच्या निवडणुकामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये भारतीय जनता पार्टी, श कवठेगणमधला शेतकरी कामगार पक्ष किंवा सध्या आता नवीन जो यांचा पक्ष आला आहे एकनाथ शिंदे शिवसेना गट, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट, राष्ट्रवादीच्या अजित पवार गट, या पक्षांची नेमकी काय परिस्थिती राहील जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या काळामध्ये?
त्यांच्यातले जे प्रमुख नेते आहेत, आता जे आपण तुम्ही ह्या पक्षांची नावं घेतली, ह्यामधील त्यांचे जे त्यांच्यातले जे मेन नेते आहेत ते त्यांच्या गावापुरते आणि त्यांच्या गणापुरते मर्यादित आहेत.
नाव मर्यादित.
जिल्हा परिषद गटा त्यांचा पूर्ण खोलवर पाय रोवला गेला आहे किंवा तिथंपर्यंत त्यांचे बूथवर त्यांचं काम आहे असं सद्यस्थितीत तर दिसून येत नाही किंवा तिथंपर्यंत त्यांचा ते पोचू शकतील याची शाश्वती कमी आहे.
योगेशजी, एकूणच या निवडणुकीमध्ये सध्या शहरामध्ये असं एक वातावरण होतं की गेल्या आठवड्यामध्ये पंधरा दिवसामध्ये की दोन्ही गटांची चर्चा झालेली आहे, जागा वाटपांचा फॉर्म्युला ठरलेला आहे, दोन्ही गटाची युती झालेली आहे असं ठरत होतं. पण आत्ता तर आपण असं पाहतो की दोन्ही गट समोरासमोर लढत आहेत, दोघं दोन्ही गटाचे स्वतंत्र पॅनल लढत आहेत. या चर्चा किंवा या घडामोडी ग्रामीण भागामध्ये या घडामोडींचा काय नेमका लोकांच्या चर्चा आहे किंवा काय कल आहे?
चांगला प्रश्न विचारला आपण.
याची जी चर्चा आहे ही ग्रामीण भागात खोलवर होती. ग्रामीण भागातले हे मातब्बर नेते ह्या अनुषंगानं आपण इच्छुक आहे का नाही हे बोलण्यास टाळाटाळ करत होते. प्रत्येकजण वरचं ठरू दे बघ आम्ही आमचं सांगतो ह्या भूमिकेत होते. मातब्बर नेतेसुद्धा या अनुषंगानं बोलण्यास तयार नव्हते. आधी यांचे नेत्यांचे निवडी कशा होतात, कुठला गण कुणाला जातो ह्याच्यावर आपण बोलू, यानंतर आपण बोलू, अशी चर्चा सतत त्यांना दिसताना असायची. त्यामुळं यावेळेला नगरपालिकेचा ज्यावेळेला सस्पेन्स संपला त्यावेळी ग्रामीण भागात एक मेसेज गेला आहे की आता संजय काका आणि रोहित पाटील हे वेगवेगळे लढत आहेत आणि त्यामुळं आपल्यालाही हा मार्ग मोकळा झाला आहे. त्यामुळं आता दोन्ही गटातले नेते ह्या दोन दिवसात मी इच्छुक आहे, इच्छुकांची उमेदवारी वाढताना आपल्याला दिसून येते. कारण की इथला सस्पेन्स संपला आता की एक एक होणार नाहीत. ते म्हणजे थोडक्यात नगरपालिका निवडणूक ही चित्र स्पष्ट झाले.
चित्र स्पष्ट झालेलं.
नगरपालिका निवडणूक ही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ही लिटमस पेपर आहे, रंगीत तालीम आहे जरी म्हटलं तर आपल्याला वावगं ठरणार नाही.
हो, छान आहे. म्हणजे आता जो ट्रेलर आहे असं म्हणाल काय, वेगळं म्हणाल काय?
हा टेलरच आहे. नगरपालिका निवडणूक या स्थानिक स्वराज्य संस्थेचा टेलरच आहे.
नक्कीच. योगेशजी, आता नुकतेच अर्ज पा छाननी झालेली आहे. आता दोन दिवस अर्ज पाठीमागे घेण्याची मुदत आहे. या काळामध्ये अर्ज मागे घेतले जातील, नंतर उमेदवार नेमके किती रिंगणात राहतील हे चित्र स्पष्ट होईल, निवडणूक होईल, निवडणुकीनंतरचा नेमका निकाल काय होईल, या सगळ्या गोष्टी आता जरतरच्या आहेत. आपण ते थोड्या दिवसामध्ये आपल्याला स्पष्ट होईल आणि दो नंतरच आपण ह्या विषयावरती सविस्तर चर्चा करूया आणि याच्या घटना ज्या घडत आहेत त्या घटनांचे पडसाद नेमके ग्रामीण भागात काय पडतात ह्या सगळ्या गोष्टीवरती नंतर आपण विस्तृतपणे सविस्तर चर्चा करू.
स्पष्ट होईल.
तूर्तास आपण इथंपर्यंत येऊया. आपण आला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.